नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार पालिकेच्या उपनगराध्यक्षपदी प्रथमेश शिरीष चौधरी यांची तर स्वीकृत नगरसेवकपदी शिंदे सेनेचे खान परवेजभाई करामतभाई, गौरव प्रकाश चौधरी व उमेश गौतमचंद जैन यांची व भाजपकडून चारुदत्त वामनराव कळवणकर यांची निवड करण्यात आली. उपनगराध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत शिंदे सेनेचे प्रथमेश चौधरी यांनी भाजपच्या नीता मराठे यांचा तीस विरुद्ध आठ मतांना पराभव केला. नंदुरबार जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालये व ग्रामीण रुग्णालयांमध्ये आता प्रसूतीनंतर रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याच्या दिवशी जन्म नोंदणी प्रमाणपत्र मिळत असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. वेळेचा अपव्यय, कागदपत्रांची अडचण आणि विलंबामुळे त्रास सहन करावा लागत होता. ही अडचण लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने आरोग्य विभाग व जन्ममृत्यू नोंदणी यंत्रणेमध्ये समन्वय साधत ही नवी व्यवस्था कार्यान्वित केली आहे. श्रीराम सेवा समिती, राजाराम मंदिर भक्तिधाम बद्री झिरा व जय सियाराम भक्त परिवाराच्या वतीने वीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम विजय महोत्सव होणार आहे. नंदुरबार तालुक्यातील करणखेडा येथे हा महोत्सव होईल. श्रीराम विजय महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शोभायात्रेने महोत्सवाला सुरुवात होईल. भरधाव डंपरने कालीपिली टॅक्सीला कट मारल्याने टॅक्सीचा वरचा भागच पूर्णतः कापला गेल्याने झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना शहादा प्रकाशा रस्त्यावर लांबोळा गावानजीक घडली. नवापूर शहरात एकाच रात्रीत मुख्य बाजारपेठेतील तीन दुकानांमध्ये चोरी करून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या सराईत चोरट्याला नवापूर पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली. गणेश उर्फ अजय आसाराम कोळी, वय एकवीस, राहणार दोंडाईचा असे संशयिताचे नाव असून त्याला दोंडाईचा येथून अटक करण्यात आली आहे. नंदुरबार तालुक्यातील शेजवा येथील बाळासाहेब ठाकरे विद्यालयात आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत स्काउट गाईड विषय अंतर्गत आनंद बाजार भरविण्यात आला होता. आनंद बाजारचे उद्घाटन उपसरपंच मुन्ना वसावे यांनी केले. प्रमुख अतिथी म्हणून पोलीस पाटील योगेश वसावे, दिलीप वसावे उपस्थित होते. मेळाव्यासाठी शिक्षक दीपक वळवी, रामानंद बागले, हारून खा शिकलीगर, संदीप गायकवाड, संजय वसावे, दिनेश पवार यांनी सहकार्य केले. नंदुरबार नगरपालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत यंदा नकारात्मक मतदान नोटा या पर्यायाला मतदारांकडून बऱ्यापैकी वापर झाल्याचे चित्र समोर आले आहे. निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी सातशे पन्नास तर नगरसेवक पदासाठी दोन हजार चारशे नव्याण्णव मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला असल्याचे समोर आले आहे.
निमगुळ येथील भाजपचे गटनेते डॉक्टर वीरेंद्र गोपीचंद बागल यांनी त्यांच्या मातोश्री जिजाबाई बागल यांच्या पुण्यस्मरणानिमित्त जिल्हा परिषद शाळेला स्मार्ट टीव्ही भेट दिला. अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सभापती रघुवीर बागल होते. यावेळी उपसरपंच वैजाबाई सेंदाणे, किशोर शिंदे, पीरण बागल, राहुल बागल, राजेंद्र साळवे, शिवाजी बागल, प्रकाश सोनवणे, मुख्याध्यापक संजय बैसाणे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र साळवे यांनी केले.
नंदुरबार शहरातील जी टी पी कॉलेज रोडवरील लोकमान्य कॉलनीत रघुवंशी परिवारातर्फे आयोजित श्रीमद भागवत कथा सप्ताहाला प्रारंभ झाला. या श्रीमद भागवत कथेचे निरूपण कथाकार अविनाश जोशी हे करीत आहेत. संगीतमय भागवत कथेत गायक अनिरुद्ध जोशी, तबला मुकेश पडोळे, हार्मोनियमवर आनंदा बेंद्रे, सिंथवादक सोहम बनसोड हे कलावंत साथ देत आहेत.
नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणूक प्रक्रियेत उमेदवारांना अर्ज दाखल करताना कर थकबाकी नसल्याचे प्रमाणपत्र, विविध दाखले व ना हरकती प्रमाणपत्रे अनिवार्य केले होते. त्यामुळे जिल्ह्यातील चारही पालिकांची महसूल वसुली मोठ्या प्रमाणात झाली. चारही पालिकांसाठी गेल्या महिन्यात निवडणुका झाल्या. दोनशेपेक्षा अधिक उमेदवार निवडणूक रिंगणात होते. असे असले तरी अनेक इच्छुकांनी पालिकेचा कर भरून सर्व कागदपत्रे सज्ज ठेवली होती. अर्जाच्या विक्रीतूनही महापालिकेला मोठ्या प्रमाणात महसूल मिळाला आहे. याशिवाय कर थकबाकी भरल्यामुळे लाखो रुपयांची वसुली देखील झाली.
तळोदा येथील नगरपरिषदेला नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयातील पथकाने भेट दिली. यावेळी त्यांनी संपूर्ण वर्षभरात नगरपरिषदेने शहरात केलेल्या वेगवेगळ्या विकास कामांचा आढावा घेतला. पालिकेची कामे पाहून पथकाने समाधान व्यक्त केले आहे. तळोदा नगरपरिषदेच्या आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या कामकाजाची वार्षिक तपासणी व आढावा घेण्यासाठी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयाचे प्रशासन विभागाचे सह आयुक्त नितीन पवार व त्यांच्या पथकाने तळोदा नगरपरिषदेला भेट दिली. त्यावेळी नगरपरिषदेतर्फे पथकाचे स्वागत प्रशासन अधिकारी कमलेश काळे यांनी केले. या भेटीत पथकाकडून नगरपरिषदेच्या विविध विभागांच्या कामकाजाची सखोल पडताळणी करण्यात आली.
घरातून निघून जा असे बोलण्याच्या कारणावरून चार्जिंग बॅटरीने डोळ्याजवळ मारहाण करीत एकाला जखमी केल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील बाल आमराई येथे घडली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
धडगाव तालुक्यातील भुषा येथे मकर संक्रांतीला जलपूजन व नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सोयीसुविधा करण्यासह विविध विषयांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. तसेच त्या दिवशी नदी परिसरात पोहणाऱ्यांसह स्वयंसेवकांची नियुक्ती केली जाणार आहे.
भरधाव वेगातील कारने दुचाकीला धडक दिल्याने अपघातात आश्रमशाळेचा शिक्षक गंभीर जखमी झाल्याची घटना विसरवाडी येथे घडली. अपघात घडताच कारचालक पसार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी पाठलाग करीत सोनगडजवळ सदर कारचालकास पकडून ताब्यात घेतले आहे. या जखमी शिक्षकावर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नंदुरबार तालुक्यातील वाघाळे ग्रामपंचायतीने विविध शासनाच्या योजना राबविल्याने पंचायत राज महाराष्ट्र शासन व यशदा पुणे यांच्यातर्फे वाघाळेच्या लोकनियुक्त सरपंच सुषमा पवार यांचा गौरव करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील पाचोराबारी येथील केडी गावित माध्यमिक विद्यालयात शालेय स्तरावर विज्ञान प्रदर्शन घेण्यात आले. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर उपकरणांचे सादरीकरण केले. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आदिवासी देवमोगरा एज्युकेशन सोसायटीच्या सचिव ऋषिका गावित यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच धरमसिंग प्रधान, सरपंच सुनीता नाईक, मुख्याध्यापक गोरखनाथ बोराणे आदी उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या नवीन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाला राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य तथा नंदुरबार जिल्हा समन्वयक दिशा पिंकी शेख, वंचित बहुजन आघाडी नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष पावबा भिकन आखाडे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष सुनील दीपक कोळी, महिला आघाडीच्या राणी गावित, डी जी मोरे, देवबा पिंपळे, निलेश गुलाले, नयन बिल यांच्यासह नंदुरबार जिल्ह्यातील आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या स्वीकृत सदस्यपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नंदुरबार तालुकाध्यक्ष उमेश उर्फ मोंटू जैन यांची निवड झाली आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी उमेश जैन यांचा सत्कार केला आहे. नंदुरबार तालुक्यातील पाचोराबारी येथील केडी गावित माध्यमिक विद्यालयात ग्रामस्वच्छता अभियान राबविण्यात आले. याप्रसंगी माजी सरपंच धरमसिंग प्रधान, सरपंच सुनीता नाईक, मुख्याध्यापक गोरखनाथ बोराणे उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.